शिरपूरला जिल्हा व सत्र न्यायालय शासन निर्णयाचे शिरपूर वकील संघाने केले स्वागत महाराष्ट्र शासनामार्फत अठ्ठावीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीत शिरपूर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर न्यायालय याशिवाय शासकीय अभियोक्ता कार्यालय तसेच या दोन्हींसाठी आवश्यक पदांना व खर्चाच्या तरतुदीस मंजुरी देण्यात आली शासन निर्णयाचे शिरपूर वकील संघाने स्वागत केले असून आनंदोत्सव साजरा केल्याची माहिती शिरपूर वकील संघटनेचे अध्यक्ष अॅडव्होकेट शांताराम महाजन यांनी दिली मंजुरीसाठी शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष शांताराम महाजन युवराज ठोंबरे चव्हाण सिंग पाटील एडव्होकेट अमित जैन संपूर्ण कार्यकारिणी सदस्य व वकील संघाच्या सर्व सदस्यांनी प्रयत्न केले आज राज्य शासनाने अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवानी न्यायालयीचं स्तर हे दोन कोर्ट सुरू करण्याबाबत शिरपूर न्यायालय शिरपूर वकील संघाची मागणी होती त्या मागणीप्रमाणे उच्च न्यायालयाने संपूर्ण चौकशी करून प्रस्ताव महाराष्ट्र शासनाला पाठवला हो होता त्या शासना महाराष्ट्र शासनाने आज त्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे त्या मंजुरीप्रमाणे या नवीन दोघी न्यायालयात न्यायाधीश आणि त्यांचा कर्मचारी स्टाफ यासोबत सरकारी न्यायाधीश सरकारी अभियोक्ता व अभिवक्त्याचं कार्यालय या सर्वांसाठी खर्चाची मंजुरी महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे त्याचे आज अनाउन्समेंट आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर झाला असून आम्हाला त्याप्रमाणे निरोप निर पाठवण्यात आला आहे लवकरच शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय व दिवाळी न्यायालय वर्ष स्तर हे दोन्ही न्यायालय सुरू होते अंदाजी किती वेळ लावू शकतो हा शासनाने आज मंजुरी दिली आहे आणि या मंजुरीसोबत पाच कोटी एकोणतीस लाख रुपये त्याच्या खर्चाची तरतूद सुद्धा मंजूर केलेली आहे त्यामुळे आपल्या जवळ आज जी नवीन वास्तू उभी आहे या वास्तूमध्ये काही हॉलवरून आपल्याला अडवल असल्यामुळे येत्या दोन महिन्यात थोडेफार चेंजेस करून डिसेंबरच्या एंड पर्यंत दोन्ही न्यायालय शिरपूर सुरू होतील अजून तुम्हाला शासनाच्या धोरणापेक्षा काय का काय झालं पाहिजे शासनाने कसं नियोजन केलंय शासनाला पाहिजे परंतु तुमच्या नियोजना शासनाने आता जो आमची मागणी होती त्याप्रमाणे नियोजन करून आहे त्या बिल्डिंग मध्येच न्यायालयात सुरू करण्याची परवानगी दिलेली आहे परंतु लवकरच आम्ही या आमची बिल्डिंग नवी असल्यामुळे या बिल्डिंगवर अजून दोन मजले चढून या दोघ न्यायालयांची वरच्या मजल्यावर संपूर्ण व्यवस्था केली जाईल जावी याकरता आमचा प्रयत्न राहिला त्याप्रमाणे आम्ही प्रस्ताव पाठवतो आहे आमची पूर्ण तयारी प्रस्ताव पाठवण्याची आहे तसं झालं तर सर्व शिरपूर तालुक्यातील पक्षकार ज्यांचे न्यायनिवाडे दावे आहेत त्या पक्षकारांना सोयीचं राहील कमी खर्चाचा राहील कमी वेळेत न्याय मिळेल लवकर न्याय मिळेल यासाठी हे दोनही न्यायालय सुरू कराय लवकर सुरू करण्याची आमची कोशिश आहे आता जे सध्या कंडिशन मध्ये ज्या ठिकाणी न्यायालय आहे त्याची जागा भरपूर आहे परंतु पार्किंगची जागा ही अपूर्ण वाटते म्हणून न्यायालयाच्या मागे पटांगण नसलेल्या जागेवर पार्किंगची व्यवस्था करणे आणि इतर काही तुमचे वकील वाढतील त्यांच्या चेंबर वगैरे व्यवस्था काही नियोजन आहे शिरपूर न्यायालयाच्या मागची जागा ही या गोष्टी करता वापरता येणार नाही शिरपूरच्या पूर्वेला जुनी बिल्डिंग आहे ती जुनी बिल्डिंग पाडून त्याच्या माग अजून पन्नास फूट पन्नास बाय दीड दोनशे स्क्वेअर फूटची जागा मोठी उपलब्ध आहे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था सुरळीत केली आहे पूर्व आणि दक्षिण उत्तर बाजूच्या ज्या कंपाऊंड वॉल आहेत या कंपाऊंड वॉल थोड्या उंच कराव्या लागतील आणि तिथला उंच सकल भाग सपाटीपर्यंत केलं तर पार्किंगची पूर्ण व्यवस्था पूर्व वाजू लागतील मागच्या बाजूला आणि वकिलांसाठी विशेष करून जो वकिलांचा स्टाफ आहे त्यासाठी त्याच पार्किंगच्या जवळ चेंबर वगैरे आमची मागणी आम्ही लावून धरलेली कारण कसं आहे आता जे कोर्टाचे ते आपल्या तालुका स्तरावर होता आता त्या पद्धतीने आता जर वाढणार आहे तर मागे भरपूर जागा पडलेली आहे आणि त्या ठिकाणी बाहेरून येणारे वकील आणि त्यांच्यासाठी संपर्कासाठी बाहेर कुठे ऑफिस करणं हे उद्गवणार नाही म्हणून त्या ठिकाणी संपूर्ण व्यवस्था होणे अपेक्षित आहे त्यासाठी तुम्ही विचार स्तरावर विचार करून अजून पुढेही तुम्ही बाईट देऊ शकता किंवा पुढेही हे करू शकता तर त्याच्यासाठी पाठपुरावा करावा असं अपेक्षित आहे तो पुरावा होईलच परंतु ज्या नॉन्स प्रमाणे आमची बिल्डिंग बसवलेली आहे त्या प्रमाणे मागच्या बाजूला वकिलांचे चेंबर देता येणार नाही वकिलांचे चेंबर देण्याकरता पूर्व बाजूला जी जागा आहे त्या जागेवर कंपाऊंड वॉलला लागून बारा ते पंधरा फूट लांबी रुंदीची जितकी लांब आहे तितकी लांब संपूर्ण जागा आम्ही मागणी करणार आहोत त्या ठिकाणी वकिलांच्या चेंबरसाठी तीन मजली बिल्डिंग उभी करायची आहे त्याच्यासाठी पहिल्यांदा हा प्रस्ताव झाल्यावर तो प्रस्ताव आम्ही हायकोर्टाकडे पाठवणार आहे हायकोर्ट कोर्टाकडनं मंजुरी घेणार आहे याला विशेष कारण असं की शिरपूर न्यायालयात वकिली करणारे वकील हे मूळतः शिरपूर शहरातले कमी आहेत पण खेड्यावरचे जास्त आहेत आणि खेड्यावरच्या वकिलांना रविवासारखे शिरपूर शहर व्यतिरिक्त नवीन कॉलन्यांमध्ये घरं घ्यावे लागतात ती घर कोर्टापासून लांब आहेत त्यामुळे त्यांना वेळेत कोटा येणं किंवा पक्षाने संपर्क करणं हे जिक्रीचं होणार आहे त्यामुळे चेंबरची व्यवस्था करणार परंतु पूर्वबाजूच्या भिंती लगत करणार मागणी करणार